नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व पुढे पाठवा. आज श्रीगोंद्यात पारगाव फाटा येथे कांदा लिलाव झाला व कांदे तेजीत विकले. आजचा कांद्याची झालेली आवक व लिलाव पुढीलप्रमाणे. कांदा भाव सर्रास चार हजार आठशे ते पाच हजार शंभर, सुपर गोळे पाच हजार तीनशे ते पाच हजार पाचशे, फुलगोळे पाच हजार सहाशे ते सहा हजार.
त्रेपन्नशे, सव्वा त्रेपन्न, चोपन्नशे, साडे चोपन्न,
साडे त्रेपन्न, सव्वा चोपन्न, पाच हजार पाचशे रुपये, पाच हजार पाचशे पंचवीस, सव्वीस, पाच हजार सव पाच हजार पाचशे सव्वीस, एकतीस, एक्कावन्न, छप्पनशे रुपये, छप्पनशे रुपये तीन वार.
पंचवीस, सव्वीस, एकतीस, बावन्न, Triple N T.
अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास हजार, एक्कावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पाच हजार चारशे,
बावनशे, पंचावन्नशे रुपये, छप्पनशे रुपये, सत्तावनशे,
छप्पन, छप्पनशे रुपये, अठ्ठावनशे,
सहा हजार, सहा हजार रुपये ट्रिपल एंट्री करा. अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पाच हजार, एकावन्नशे रुपये, बावनशे रुपये, त्रेपन्नशे रुपये, त्रेपन्नशे, त्रेपन्नशे, सव्वा त्रेपन्न, साडे त्रेपन्न, चोपन्नशे रुपये, पंचावन्नशे रुपये.
साडेपाच हजार.